नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझे टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकासोबत 5 ते 6 ब्लाऊज कसे कट करायचे ते बघणार आहोत. तर या ठिकाणी आपले 4 ब्लाऊज आहे आणि आपण एकच ब्लाऊज कटिंग करून बघणार आहोत आणि सर्व त्यावरती कटिंग करायचे आणि तशी शिलाई करायची. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायचे, ब्लाऊज व्यवस्थित एकसारखा ठेवायचा आहे आणि एका मोंड्यापासून दुसऱ्या मोंड्याकडे ते फक्त सरळ पकडायचं, बाकी तुम्हाला काहीच करायचं नाही. या ठिकाणी तुम्हाला निघते छातीचे माप किती आहे, तर या ठिकाणी 20 आले म्हणजे 40 साईज आहे. त्याचा निम्मा भाग 10 आणि 1 इंच मिळवायचे, 11ची घडी आपल्याला कटिंग करण्यासाठी या ठिकाणी घ्यायची. तुम्ही निम्म निम्म मोजून घेतलं तरी चालेल. कटोरी मोजूया, 5.5 आहे, दोन्हीकडली बघूया, 5.5 आहे तर 5.5च घेतली. इथे क्रॉस पट्टी आहे 3.5 आणि 3ची, तर थोडीशी कमी केली, थोडी वाढव होती म्हणून 3 3.5ची पुष्कळ होते. पुढील गळा आहे 5.5, अर्धा इंच मिळून 6चा घेतलेला आहे. इथे वाढवायचं असेल तर तुम्ही 6.5चा पण घेऊ शकता. मुंडा या ठिकाणी आपला आहे 6चा, तर आपण अर्धा इंच मिळून 6.5 घेत आहोत. बाही 5.5ची आहे, 1 इंच मिळून आपण 6.5ची घेणार आहोत. मागील बाजू करायची, उंची आहे 14, त्यात 1 इंच मिळून 15 आणि पुढील फक्त अर्धा इंच आणि 15.5 घ्यायची. मागचा गळा 9.5 होता तर 10 इंचाचा घेतला आहे. अशा पद्धतीने मापं घेतली. आता एकच ब्लाऊज कट करूया आणि सर्व ब्लाऊज त्याच्यावरती जे अस्तर कट होते ते त्याच्यावरती ठेवायचे आणि आपल्याला ते कटिंग करायचे आहे. ते एक दाखवते मी तुम्हाला. तर या ठिकाणी घडी आपण किती घ्यायची आहे, 11 इंचाची, 40 साईज परफेक्ट कटोरी ब्लाऊज आहे, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर उंची आहे या ठिकाणी 15, म्हणजे मिळून घेतली बरं का. आता सगळं मिळूनच माप राहील आपलं 15 आणि पुढील अर्धा इंचाने म्हणजे 15.5. तर आता ही मागील होती 15, पुढील 15.5 लाईन करायची आणि उरलेला कपडा कट करायचा आहे. कपडा पलटी केला आहे. आता शोल्डर या ठिकाणी घ्यायचं आहे 2.5 आणि 6.25चं, तुम्ही म्हणशाल 6चं पण तुम्ही घेऊ शकता. इथे 1 इंच माझ्याकडून वाढण्यात गेले नॉर्मल, थोडासा 2-3 रेषाचा प्रॉब्लेम आहे, तरी मी हे कट करून घेणार आहे, म्हणजे परफेक्ट माप आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. शोल्डर किती आहे, 2.5 आणि 6.25 इंचाचं, कारण शोल्डर पट्टी मोठी आहे यांची, 3ची शोल्डर पट्टी आहे, त्यामुळे आपण 6.25 केलं. जर शोल्डर पट्टी कमी असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. मोंढा 6.5चा चौकोन करायचा आहे, 2-2 इंचावर डॉट करून चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण मोंढ्याचे आकार या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर पुढील गळा 6.5चा चौकोन करायचा आहे, अर्धा गोल आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. क्रॉसपट्टी 3 आणि 3.5 इंचाची, बंद बाजूकून 3.5, मध्यवर्ती 3, कटोरी 5.5 आणि मोंढ्यापासून 2.5 इंचावर खून करून कटोरीचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर कपडा पलटी करायचा आहे. पुन्हा गळा रुंदी 2.5 इंच आणि 10 इंचाचा या ठिकाणी आपल्याला गळा घेण्यासाठी मागचा चौकोन करायचा आहे.
तर अशा पद्धतीने हे परफेक्ट माप आपलं निघतं. नक्की ट्राय करा. खूप दिवस झाले व्हिडिओ येत नव्हता आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट मला आल्या, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी विचारलं, खूप छान वाटलं. आता तब्येत माझी बरी आहे आणि आता इथून पुढे व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर बघायला मिळतील. तर आता बघा, पहिला मुंड्याचा भाग कट केला, त्यानंतर शोल्डर कट करून दोन्ही पार्ट बाजूला केले. त्यानंतर या ठिकाणी आपण मुंड्याचा दुसरा भाग कट करायचा आहे. क्रॉस पट्टी आणि कटोरी सोबत कट करून घ्यायचे. तर या ठिकाणी आपला पुढील पार्ट कट होतोय. तर कटोरी आपण साईडला ठेवूया आणि आपल्याला ती वाढवायची आहे नंतर. त्यानंतर मागचा गळा या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचं. बघा किती सोपी पद्धत आहे, इतक्या झटपट आणि असा हा आपला कटोरीचा ब्लाऊजची कटिंग या ठिकाणी होते. चार पदरी घडी घेऊया. बाहीसाठी 10 इंचाची घडी या ठिकाणी घ्यायची, बरोबर 10 इंच. आणि बाही 5.5ची होती तर 1 इंच मिळून 6.5, 3 इंच कमी करायचे म्हणजे किती येईल, 3.5 इंच. तर तिरकी लाईन करून घ्यायची, मोजून घेऊया. 6.5मधून 3 गेल्यानंतर 3 इंच, 3.5 इंच इथे राहतील. पुन्हा 2 इंच, मधोमध 0.75 इंच आणि जसा मोंड्याचा आकार देतो तसा फुगीर आकार बाहीला द्यायचा आहे. तर तिरका 1 इंचावर आकार देऊन आपण पहिला आकार फुगीर कट करून घ्यायचा आहे. बाही खोलायची आणि तिरका आकार जो आहे तो आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने झालेली आहे आपली कटिंग. आता वाढवूया कटोरी. तर उरलेला कपडा बघा बाजूला आता साईडचा ठेवायचा आहे आणि जशी कटोरी आहे ना तशी कटोरी फक्त आखून घ्यायची. दोन्ही बाजूला लाईन करून घेतली, 1.5-1.5 इंचावर खुणा करून घेतल्या, एक फुगीर आकार एक तिरका आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. अवघ्या 1 सेकंदात, 1 मिनिट पण नाही लागणार कटोरी वाढवायला. मध्यावरती आता 9 आहे तर किती, 4.5 इंच आणि खाली 1.5 इंच त्रिकोण करून घ्यायचा आहे. आता हे कट करून घेऊया. त्यापूर्वी साईड पट्टी या ठिकाणी लावून बघायची. थोडासा नॉर्मल या ठिकाणी आपण खोल आकार करून घेतला, काही फरक पडत नाही, तो गळ्याचाच आकार असतो, तिथे काही प्रॉब्लेम येत नाही. असा खोल करून घ्यायचा आणि कटोरी या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीमध्ये आपली कटोरी वाढली जाते. फक्त एकदाच तुम्हाला कटिंग करायची आणि सर्व ही कटिंग तुम्हाला जे आपले ब्लाऊज पीस आहे शिवायला त्याच्यावरती एकावर एक एकावर एक अस्तर ठेवायचं आहे आणि त्यावरती ही कटिंग आपल्याला ठेवून कट करायची. आता बघा आपला जो ब्लाऊज पीस आहे तो या ठिकाणी कट करायचा आहे. फक्त आणि फक्त 80 रुपयाचा हा ब्लाऊज पीस आहे आणि सगळ्या साड्यांना तुम्ही घालू शकता, कारण त्यात गोल्डन कलर आहे आणि थोडासा निळसर कलर आहे. तर खूप छान असा हा दिसतो, तुम्ही नक्की घेऊन बघा आणि ट्राय करून बघा. या ठिकाणी कटिंग झालेली आहे आणि आता आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे जोड. तर जोड देण्याच्या वेळेस काय करायचं आहे, खाली सुईचा कपडा त्यावर उलटा कपडा जोडचा ठेवायचा आहे, शिलाई त्यावरती पुन्हा दाबटीप आणि या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं आहे, खालच्या बाजूला शिलाई करून घ्यायची. सुईचा कपडा ठेवला, त्यानंतर त्यावरती अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची.
त्यानंतर या ठिकाणी काय करायचे, थोडीशी तिरकी कातर, पुन्हा समोर अस्तरचा कपडा घेऊन त्यावरती दापटी आणि पूर्णपणे आतमध्ये घेऊन कपडा प्लेन करून त्यावरती आपल्याला द्यायची आहे शिलाई. वरच्या बाजूलाही लगेच शिलाई करून घ्यायची. दोन्ही पण बाह्या सेम ह्याच पद्धतीने आपण शिलाई करायची आहे. तर या ठिकाणी आपल्या दोन्ही बाह्या तयार झालेल्या आहे. आता आपल्याला कटोरी बघा शिलाई करून घेतली, साईड पट्टी शिलाई करून घेतली. आता क्रॉस पट्टीला ही उलटपालट या ठिकाणी लगेच करून घ्यायचे, म्हणजे प्रत्येक पार्ट या ठिकाणी आपण शिलाई करून घेतला. क्रॉस पट्टी लगेच शिलाई करून घेऊया. सोप्यात सोपा झटपट ब्लाऊज कसा शिवायचा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कटोरी ब्लाऊज परफेक्ट मापासोबत आहे 40. आता टक्स कसे द्यायचे, घडी केली 1.5 इंच खाली आणि वरती किती घेतलं 3 इंच, एक तिरकी लाईन दिली आणि डबलची शिलाई या ठिकाणी देऊन घेतली. कटोरी बघू शकता किती सुंदर या ठिकाणी फुगली गेलेली आहे, बिलकुल पण चपटी झालेली नाही आणि आकार पण बघू शकता किती छान आलाय. साईड पट्टी, आता ही डावी बाजू आहे, वरची बाजू पकडायची, पण कटोरी खालीच ठेवायची, साईड पट्टी वरती ठेवायची. डबल शिलाई बघू शकता. त्यानंतर क्रॉस पट्टी लावून घेऊया. फक्त बाजू पलटी केली आणि या ठिकाणी शिलाई करून घेतली. आता ही जी टक्सचा आहे ना कटोरीचा, तो थोडासा दुमडून घेतला पुढच्या बाजूला, म्हणजे फुगला जातो आणि चेपत नाही. त्यावरती दापटी, दोन्ही बाजू सेम ह्याच पद्धतीने आपल्याला शिलाई करायची आहे. तर चेक करूया बरोबर आहे की नाही. गळा थोडा खालीवर असला तर तो एकसारखा करायचा आहे. आता साईड पट्टी जोडत असताना ना उजवी बाजू खालच्या बाजूनी पकडा शिलाई करताना, एवढं लक्षात ठेवा. डावी बाजू वरच्या बाजूने शिलाई केली तर उजवी बाजू खालच्या बाजूने शिलाई करायची साईड पट्टी जोडण्यासाठी. आता इथे काचपट्टी आहे, साधारणतः मी ही घेतली 1.5 इंचाची, सुईच्या बाजूने दुमडलं शिलाई, त्यानंतर दापटी, पुन्हा थोडंसं दुमडलंय आणि कडेनी 0.75 इंचाच्या अंतरावरती या ठिकाणी शिलाई देऊन घेतली. त्यानंतर आता आपल्याला व्हीची पट्टी बघायची. व्हीची पट्टी म्हटलं की लगेच काय करायचं, गळ्याची जी पट्टी निघती ना तीच घ्यायची डबलची आणि आतल्या बाजूनी दुमडून तिथे शिलाई करून घ्यायची. त्यानंतर शिलाईवर पट्टी आणली, व्हीचे आकार साधारणतः किती, मग तुम्ही इथे कमी कमी अंतरावरती 6 पण देऊ शकता, 7 खूप होतील पण 6 नक्की देऊन बघा, म्हणजे जी हुक लागते ना ती एकदम प्लेन लागली जाते आणि कपडा असा बाजूला दिसत नाही आतला. तर या ठिकाणी काचपट्टी व्हीची पट्टी तयार झालेली आहे. आता लगेच या ठिकाणी गळा चेक करून थोडासा खोल करून घेऊया, कारण हा गळा एका बाजूचा वरती गेला होता. पायपिंग करूया लगेच. तर इथे आपल्याला लागणार आहे तिरका कपडा. ठीक आहे, तिरका कपडा घेतला, त्यानंतर थोडंसं या ठिकाणी दुमडला आणि त्यावरती शिलाई घेतली.
अशा पद्धतीने ही आपली जी क्रॉस पट्टी असते म्हणजे आपली पायपिंगची पट्टी असते. उजव्या बाजू म्हटली की वरची, डावी बाजू म्हटली की खालची बाजू. तर डावी बाजू आहे दुमडलं, वरच्या दुमडून शिलाई घेतली, तिरकी कातर थोडंसं कट केले. पुन्हा बघा डावी बाजू दुमडली काचपट्टीकडून आणि जोडून घेतली, पण सैलमध्ये जोडा, ओढू नका बिलकुल, पूर्णपणे आतमध्ये करून प्लेन शिलाई. दोन्ही पण पट्ट्या ह्याच पद्धतीने जोडायच्या. उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. ही पायपिंगची पट्टी जोडताना ना सैलमध्ये जोडा, बिलकुल ओढू नका, त्यामुळे काय होतं गळ्याचा जो आकार आहे तो चुकला जातो. तिरकी कातर, त्यानंतर थोडासा कपडा कट करायचा आहे आणि पूर्णपणे प्लेन करून या गळ्याच्या आकारानुसार शिलाई करून घ्यायची. दोन्ही बाजू आपल्या तयार झाल्या. आता बघायचं आपल्याला मागचा भाग. बघा बाही पण झाली, पुढचा भाग पण झालाय. आता लगेच घेऊया मागचा भाग. खाली कपडा सुईचा आहे, त्यावरती अस्तरचा कपडा आणि या ठिकाणी आपण गळ्यानुसार घ्यायची आहे शिलाई. थोडं थोडं करत शिलाई घ्या, म्हणजे जो गळ्याचा आकार आहे ना तो गोल दिसतो आणि व्यवस्थित येतो. त्यानंतर या ठिकाणी द्यायची आहे आपल्याला तिरकी कातर. पुन्हा अस्तर समोर घेऊन त्यावरती द्यायची आहे आपल्याला या ठिकाणी दापटी. आता पुन्हा त्यावरती एक शिलाई. आता जेव्हा तुम्ही शिलाई देशाल ना तेव्हा कपडा पूर्णपणे प्लेन करा, म्हणजे काय होतं जी शिलाई तुम्ही देशाल ना ती कुठेही गोळा होत नाही आणि कपडा पण गोळा होत नाही. त्यानंतर साईडला आपल्याला या ठिकाणी लगेच शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर साईडचा जो थोडा वाढव झालेला कपडा कट करून कमरेची टक्स देताना कशी दिली बघा, गळ्यापासून 3 बोटाचं अंतर फक्त सरळ लाईन केली आणि दोन्ही बाजूला 3.5 3.5 इंचाचा टक्स देऊन घेतला. कमरपट्टी जी बंदवाली पट्टी आहे ना ती मी घेतली 1.5 इंचाची, सुईच्या बाजूने शिलाई केली. त्यानंतर या ठिकाणी दिली आहे तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन त्यावरती दापटी आणि मधोमध आपण या ठिकाणी नंबर वाढवायचा आहे आणि मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी देऊन घ्यायची. तर बघू शकता मागचा भाग झालाय. आता आपल्याला शोल्डर जोडायचा आहे. तर मागचा भाग सुईचा, त्यावरती उलटा भाग कोणता ठेवला आहे पुढच्या बाजूचा, आणि या ठिकाणी 2 शिलाई आपण देऊन घेणार आहोत. दोन्ही मुंड्याचे भाग चेक करायचे, नॉर्मल थोडेसे अंतरावरती असेल तर कट करायची. इथे फिटिंग 10 आणि कमर जे असेल ते तुम्ही मोजून घ्या. तर असं आपल्याला ठेवायचं आणि शिलाई करायची, म्हणजे मागचा भाग आपल्याला कट करायचा नाही. कधी कधी आपण कट करून जातो मग तो कमी पडतो. मुंड्याचा आकार थोडासा आखून आणि कट करून घेतला. इथे बाही जोडायचे, दोन्ही बाह्या सेम ह्याच पद्धतीने बाह्या जोडून झाल्या. फिटिंग बघूया. 34 कमर आहे तर इथे घेतले 17 इंच.
पुढची बाजू घेतली 8.5 इंच आणि इथे आपण घेतले 10 इंच. अशा पद्धतीने 10 इंच आपण खुणा करून घेतल्या आणि या ठिकाणी फिटिंग करायची. सुईच्या बाजूने आपण एक शिलाई टाकणार आहोत आणि मग मेन फिटिंग जी आहे ती आपल्या आतल्या बाजूने येईल. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी घ्यायची आहे. तर बघू शकता किती सोपी पद्धत आहे फिटिंग करण्याची. कमरेचा फक्त काय करायचा, निम्मा भाग पाठीमागे टाकायचा आणि परत निम्मा निम्मा भाग आपल्याला पुढे टाकायचा आहे आणि छातीचा भाग निम्मा करायचा आहे आणि पाठीमागे तो निम्मा ठेवायचा आहे आणि पुढे त्याचा निम्मा निम्मा भाग ज्या पुढील पार्टला आहे त्या तिथे खुणा करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपली अगदी सोप्या पद्धतीमध्ये फिटिंग होते आणि झटपट आपला हा ब्लाऊज अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होतो. तुम्ही कितीही दिवसाला ब्लाऊज शिवू शकता. ही पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ बघत चला, ट्राय पण करत चला. टॉप शिलाई क्लासवरती तुमच्यासाठी खास व्हिडिओ आहे सोप्या पद्धतीमध्ये, तर नक्की बघत चला आणि ट्राय पण करत चला. परफेक्ट साईजसोबत 40 साईज परफेक्ट साईज आहे, नक्की ट्राय करून बघा, कुठेही अडचण येणार नाही आणि ब्लाऊज एकदम छान आणि मस्त असा बसला जाईल. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर अशा पद्धतीने आपला तयार झालेला आहे 40 साईजचा एकदम परफेक्ट कटोरी ब्लाऊज. तर एक मी तुम्हाला शिवून दाखवला, बाकीचे तुम्ही सगळे ह्याच पद्धतीने ट्राय करून बघा आणि शिवून बघा. तर आपण सोबत किती शिवणार आहोत ह्या एकाच मापाचे 4 ते 5.